तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती साय. समाजात काय रे गड्या, समाजात काय, समाजात काय रे गड्या, समाजात काय. तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती साय. समाजात काय गड्या, समाजात काय, समाजात काय गड्या, समाजात काय.
तुझ्या हा समाजात काय रे गड्या, समाजात काय. बाबासाहेबांनी आम्हाला सर्वच काही दिलं, काहीच नाही ठेवलं न देण्यासारखं. आणि म्हणून आमचे बंधू सहारे साहेब काय म्हणत आहे का? आणि म्हणून सदर गीतावरती आदरणीय आमचे काकाजी देवरावजी वासनिक साहेब यांच्याकडून 100 रुपयाचं दान प्राप्त झालेलं आहे.
सॉरी, केशवरावजी वासनिक, केशवरावजी वासनिक साहेब यांच्याकडून 100 रुपयाचं दान आलेलं आहे मंडळावर.
त्याचप्रमाणे आमच्या ताई रंजनाबाई बोरकर यांच्याकडून सुद्धा 200 रुपयाचं दान प्राप्त झालेलं आहे. आणि आपणा सर्वांना उद्या आज या जयंती दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. आणि काय म्हणत आहे का?
तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी. राहायला माळी तुला बसायला गाडी, राहायला माळी तुला बसायला गाडी, राहायला माळी तुला बसायला गाडी, राहायला माळी तुला बसायला गाडी. सांगतो सांग तुझा धंदा आहे तरी काय, सांग तुझा धंदा आहे तरी काय. हो समाजात काय रे गड्या, समाजात काय, समाजात काय रे गड्या, समाजात काय. तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती काय, तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती काय.
समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय? तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती साय. समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय? तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती साय. समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय?
वामनदादा कर्डक या महाराष्ट्राचे प्रसिद्ध कविवर्य, त्यांचं हे गीत. आणि या वामनदादाने या गरिबाच्या व्यथा, या हिनदिनाच्या व्यथा आणि त्यांच्या कथा साहिल, हा त्याचप्रमाणे साहिल रामटेके या लहानशा बाळाकडून 100 रुपयाचं दान प्राप्त झालेलं आहे. मंडळ त्या बाळाला सप्रेम आशीर्वाद देत आहे आणि बाबासाहेबांच्या विचाराने त्या बाळाचं मंगल हो चिंतित आहे. आणि म्हणून बाबा वामनदादा कर्डक यांनी या हिनदिनाच्या, या गोरगरिबाच्या, कष्टकऱ्यांच्या, कामकऱ्यांच्या, दलितांच्या, पीडितांच्या व्यथा आपल्या काव्यातून व्यक्त केल्या आणि समाजाच्या पुढे आपल्या या व्यथा आणल्या. बाबासाहेबांच्या संपूर्ण कामगिरीचा कळस त्यांनी आपल्या समोर ठेवला आपल्या गीताच्या माध्यमातून. सदर गीतामध्ये पुढे काय सांगतोय का?
काम नाही धाम नाही सकाळी उठून, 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 लोक तुला सार गड्या येत कुठून, लोक तुला सार गड्या येत कुठून, लोक तुला सार गड्या येत कुठून, लोक तुला सार गड्या येत. सांग तुझ्या छंदाचा आहे तरी काय, सांग तुझा छंदाचा आहे तरी काय? समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, तुझ्या हाती तुपाल, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तुपाल, तुझ्या हाती साय. समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय?
तुझ्या हाती तुपाल, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तुपाल, तुझ्या हाती साय.
समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय? हॉटेलात रोज रोज जेवता कसे रे? हॉटेलात रोज रोज जेवता कसे रे?
हॉटेलात रोज रोज जेवता कसे रे?
गल्ल्यावर काहीतरी ठेवता कसे रे?
गल्ल्यावर काहीतरी
गल्ल्यावर काहीतरी ठेवता कसे रे?
गल्ल्यावर काहीतरी ठेवता कसे?
रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय, रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय. समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय?
तुझ्या हाती तुपाल, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तुपाल, तुझ्या हाती साय.
समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय? तुझ्या हाती तुपाल, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तुपाल, तुझ्या हाती साय. समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय?
तुझ्या हाती तुपाल, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तुपाल, तुझ्या हाती साय.
समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय?
हो समाजाचं काय रे गड्या, काय? म्हणून आपण समाजाचे पाईक आहोत, आपण बाबा भीमाचे शिपाई आहोत. आपण त्यांनी आम्हाला ज्याप्रमाणे शिक्षणाच्या माध्यमातून आणि आपल्या धम्माच्या माध्यमातून ज्ञानामृत दिलं, त्या ज्ञान अमृताचा उपयोग करून आपला समाज अधिक आदर्श कसा बनेल याकडे आपलं लक्ष असायला पाहिजे. आणि आजच्या भावी पिढीला, आजच्या तरुण पिढीला संदेश आहे की त्यांनी आमचा समाज हा आमच्या समाजातील आई बहिणीला प्रतिष्ठा, मान प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, आमच्या वडीलधारी मंडळीला मान प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, समाजामध्ये आमचा एक आदर्श दिसला पाहिजे की खरंच अगल्याने म्हटलं पाहिजे की खरंच हे बाबासाहेबांची शिकवण, ही बाबासाहेबांची विचारधारा की ज्या विचारधारेने हा माणूस, या समाजातील माणूस एक आदर्श दिसतोय, किती सुशोभित विचाराने सुंदर दिसतोय, अशी प्रेरणा बाबासाहेबांनी आम्हाला दिली. आणि म्हणून काय म्हणतोय,
तुझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय रा, तुझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय रा, तुझ्यासाठी तुझ्याकडं सार काही हाय रा, तुझ्यासाठी तुझ्याकडं सार तरी हाय रा, माझ्यासाठी तुझ्याकडे आहे तरी काय रा, माझ्यासाठी तुझ्याकडे आहे तरी काय रा, माझ्यासाठी तुझ्याकडे आहे तरी काय, माझ्यासाठी तुझ्याकडे आहे तरी काय रा. वामनला पुष्ट रोज वामनची माय, वामनला पुष्ट रोज वामनची माय. समाजात काय रे गड्या, समाजात काय, समाजात काय रे गड्या, समाजात काय. तुझ्या हाती कुपाल, तुझ्या हाती काय, तुझ्या हाती कुपाल, तुझ्या हाती काय. समाजात काय रे गड्या, समाजात काय, समाजात काय रे गड्या, समाजात काय. तुझ्या हाती कुपाल, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती कुपाल, तुझ्या हाती साय. समाजात काय रे गड्या, समाजात काय, समाजात काय रे गड्या, समाजात काय. तुझ्या हाती कुपाल, तुझ्या हाती काय, तुझ्या हाती कुपाल, तुझ्या हाती साय. समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय? समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय?
आयुष्मानजी नरेशजी पानतावणे यांच्याकडनं या झालेल्या गीतावरती 100 रुपयाचं दान आलेलं आहे. माझ्या मंडळाकडे त्यांचे आभार.
त्याचप्रमाणे 100 रुपये आमची छोटीशी बालिका, काय आर्या कोमल असं काहीतरी नाव आहे वाटतंय तिचं, त्या छोट्याशा मुलीने 100 रुपयाचं दान आमच्या मंडळाला दिलं आहे. मंडळ त्या मुलीला खूप खूप आशीर्वाद देत आहे. हा, सर्वरी डोंगरे ही छोटीशी बालिका, या बालिकेकडून सुद्धा 100 रुपयाचं दान आलेलं आहे. मंडळाकडून त्या बालिकेला खूप खूप आशीर्वाद. जय भीम.